नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आता प्रश्न क्रमांक 11वा बघा, 12/17 वजा 16/23 बरोबर किती? आता इथे तुम्हाला माहिती आहे की आपल्याला नेहमीप्रमाणे छेद समान करून घ्यावे लागणार आहे, कारण इथे छेद समान नाही आहेत. मग त्यासाठी आपण आणि त्यानंतर आपल्याला तिरकस गुणाकार करून घ्यावा लागणार आहे, म्हणजे 23 गुणिले 12 आणि 17 गुणिले वजा 16चा. मग आपण इथे त्याप्रमाणे हे गुणाकार करून घेतलेले आहेत. मग आता 23 गुणिले 12चा गुणाकार येतो 276 आणि 17 गुणिले 16चा गुणाकार येतो 232 आणि 17 गुणिले 23चा गुणाकार येतो 391. मग आता ही वरच्या अंशांची बेरीज येते 548 आणि छेदाची बेरीज येते 391. आता इथे पुढे यांचा भागाकार होऊ शकत नाही कारण भाग जात नाही, म्हणून आपल्याला उत्तर हेच येतं आणि त्याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. आता इथे प्रश्न क्रमांक 12 बघा काय आहे, वजा 135 वजा कंसात वजा 123 आणि छेद वजा 135चा छेद आहे 145 आणि वजा 123चा छेद आहे 165. मग आता आपल्याला नेहमीप्रमाणे काय करायचं आहे, छेदांचा गुणाकार आणि मग इथे तिरकस गुणाकार त्याप्रमाणे आपण करून घेतला. मग छेदांचा गुणाकार आला 23,925, 165 वजा 135चा गुणाकार आला 21,275 आणि 145 गुणिले 123चा गुणाकार आला 17,885. मग आता इथे वजाचं चिन्ह असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, वजाबाकी करायची आहे. 21,275मधनं आपल्याला 17,835 वजा केल्यावर येते वजाबाकी येते आपली 3,440, म्हणजेच 3,400 वजा 3,440 छेद 23,995.
इथे आपल्याला हे पर्यायामध्ये उत्तर नाही आहे, पण इथे त्यांनी काय दिलेलं आहे की वजा 4440, तर इथे आपलं येतं 3440. आपण ही पूर्ण वजाबाकी वगैरे क्रिया केल्यानंतर म्हणून हे आपलं उत्तर येणार. इथे पर्याय हे आता चुकून टिक केलं आहे, पण हा पर्याय आहे आपला, उत्तर हे येतं. इथे प्रश्न क्रमांक 13 बघा काय आहे, 138 छेद 147 गुणिले 135 छेद 158. इथे आपल्याला त्याच पद्धतीने जायचं आहे. आधी छेद समान करून घ्यायचे, मग अंशछेदांचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा. त्याप्रमाणे किंवा तुम्ही या पद्धतीने सुद्धा सोडवू शकता की सरळ ह्याला भाग द्यायचा, 138 छेद 147 गुणिले 135 छेद 158. कारण जर छेदांचा गुणाकार आणि अंशछेदांचा गुणाकार करत बसले तर त्याचा खूप तो मोठा गुणाकार होईल. त्यापेक्षा इथे आपल्याला सोप्या रूपात हे करून घ्यायचं, म्हणजे त्याला भाग द्यायचे. मग इथे तुम्ही 3ने जरी भाग दिला किंवा 4ने भाग दिला तर 4 किंवा बेने भाग दिला तरी चालू शकेल, छोट्यातल्या छोट्या संख्येने. म्हणजे बेसक 12, खाली उरला 1, वरून घेतले 8 आणि बे नव्वे 18. इथे सुद्धा बेसाती 14, बे नव्वे 18. हा झाला 2चा भाग, हा झाला 3चा भाग, 3 चौक 12, याला 3ने भाग द्यायचा 135 आणि 147ला. मग इथे आपल्याला संख्या मिळतात 69 छेद 49 गुणिले 45 छेद 79. मग इथे ह्यांचा जेव्हा आपण गुणाकार भागाकार गुणाकार करतो तेव्हा आपल्याला उत्तर मिळतं 3105 छेद 3871 आणि ह्याचा पर्याय क्रमांक आहे 2. आता इथे 14 क्रमांकाचा प्रश्न बघा, 12 छेद 17 या संख्येस 23 छेद 35च्या गुणाकार व्यस्त संख्येने गुणल्यास येणाऱ्या गुणाकाराचा गुणाकार व्यस्त किती? म्हणजे आता हे 17 छेद 12 गुणिले 35 छेद 23 बरोबर 23 गुणिले 17 छेद, म्हणजे इथे तिरकस गुणाकार करून घेतला, उत्तर येतं 391 छेद 420. याप्रमाणे याचा पर्याय क्रमांक आहे 2. आता इथे प्रश्न क्रमांक 5 बघा, वजा 92 छेद 78 गुणिले 130 छेद वजा 138 बरोबर किती? मग आपण काय केलं इथे हे यांना भाग दिला आहे, त्या संख्या जशाच्या तशा लिहून घेतल्या अंशछेद स्वरूपामध्ये, त्यांना भाग दिले. त्यानंतर आपल्याला उत्तर येते 10 छेद 9 बरोबर 9 आणि 10ला भाग दिल्यावर 1, 1 छेद 9, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आपल्याला 4 हा मिळतो. अशा प्रकारे आपली 15 उदाहरणं 1.2 या सराव संचातली सोडवून झालेली आहेत. उरलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओत बघू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.